आजचा जो ब्लॉग आहे ना हा गमतीशीर होणार आहे, कारण का या ब्लॉगसाठी जो कॅमेरामॅन आहे तो खास लंडनवरनं बोलवलेला आहे. तुम्हाला बघायचं कोण आहे, गुगल करा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती. आज जरा मुंबईत आलो होतो आम्ही, दोन तीन कामं होतीत म्हणून. सो आता जरा जातो शॉपिंगला आणि बघूया की काय काय शॉपिंग करू. जास्त काही शॉपिंग अशी नाही आपली, छोटीशी शॉपिंग आहे. पण आता आले मुंबईत तर म्हटलं एक छोटासा lifestyle vlog करूया. गर्दी बघा किती मित्रांनो. सो ही मुंबईची लाईफ आहे ना, ही अशीच असते. सो इथे तुम्हाला कोण असं थांबलेलं दिसणार नाही. बघा, यहाँ तो यहाँ पे नीचे ही लगेगा, इधर ही लगेगा. अनाउंसमेंट करेगा ना अभी इधर कुछ बोर्ड नहीं, इधर नहीं आता है, डायरेक्टली नीचे ही आएगा. अभी वो अनाउंसमेंट करते ना पाँच बजे का, मतलब पाँच प्लेटफॉर्म नंबर पे आएगी करके. हाँ, वो उधर ही डायरेक्टली वो अनाउंसमेंट आता है, बोर्ड वगैरह जो है ना वो प्लेटफॉर्म पे आएगा. तो आत्ता मी जातोय आता मी जातोय डोंबिवलीमध्ये. आणि बाय the way आम्ही ना मुद्दा म्हणून आज विदाऊट तिकीट जातो. गर्दी बघा काय, आणि तरीसुद्धा आम्ही ना हा शॉट घेतोय. एक बॅग दे पटकन सर, एक बॅग दे. चलो चलो चलो, अरे चलो, का करत ह. तो आपण जातोय आता डोंबिवलीमध्ये, छोटंसं काम आहे. आणि आज बघाल तर रविवार आहे, त्यामुळे ना बऱ्यापैकी गर्दी कमी आहे. बट अदरवाईज बाकीच्या वेळेला जर बघाल ना तर पूर्ण भरलेलं असतं. सो आता आपण आलोय डोंबिवलीला. डोंबिवलीला माझी आत्या राहते. सो कधी डोंबिवलीत आलं ना की आत्याची आठवण येते. जवळजवळ आठ वर्षात काय आलोय नाही आणि कामानिमित्त काय परत आता येणं काय होत नाही. सो मित्रांनो, स्टेशनच्या बाहेर आलो आता आम्ही. ॲक्च्युली आजचं जे काम आहे ना आपलं, तर ते आहे फोटोग्राफीचं काम. आणि फोटोग्राफीचं काम आटपल्यानंतर ज्या आपल्याकडे एकोणीस तारखेला जो बगाडा उत्सव आहे तर त्यासाठी जी थोडीफार शॉपिंग करायला आपण जातोय. शॉपिंग म्हणजे काय की दोन तीन कपडे घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये चांगला दिसायला पाहिजे म्हणून. सो मेन पार्ट तो आहे. आणि जाताना मग काय परत ट्रॅव्हलिंग दाखवू, म्हणजे इवन एकंदरीत एका ब्लॉगमध्ये ट्रॅव्हलिंग दाखव. सो हा एरिया जो आहे तो डोंबिवली वेस्टचा एरिया आहे आणि माझ्या आत्या पण इकडे राहते, त्यामुळे मला बऱ्यापैकी इकडचं माहिती आहे. आता आपण लोकेशनवर जाणार आहोत. फोटोग्राफीतलं काही दाखवणार नाही कारण तेवढा वेळ मिळत नाही. सो डायरेक्टली आता आपण भेटूया संध्याकाळी शॉपिंगला. चला. सो आम्हाला जायचं होतं डोंबिवली ईस्टला आणि आम्ही आलोय वेस्टला ह्या व्हिडिओच्या नादात. सो आता परत आता तिकडे जातो आम्ही आणि तिकडून मग लोकेशनला जातो. चला.
मुंबईमध्ये मित्रांनो येताना आहे ना, आपलं जे काम आहे ना त्या कामाकडे लक्ष द्या. असं मी काय म्हणतो, आपल्या कामाकडे लक्ष द्या, कारण काय माहिती आहे का, इकडे तुम्हाला बरेच वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात, मुली वगैरे सुद्धा बघायला मिळतील, पण त्यांच्याकडे बघू नका, कारण आपण आले आपल्या कामाला. समजलं? सो मित्रांनो, डोंबिवलीमध्ये ज्यावेळेला मी इकडे होतो राहायला वगैरे, सो त्यावेळेला मला आहे ना माझी दिदी वगैरे इथे पिक्चर वगैरे बघायला घेऊन यायची. सो आता इथे आल्यावरती आहे ना, ज्या जुन्या आठवणी आहेत ना माझ्या, त्या पुन्हा ताज्या झाल्या. आता आता कुठले पिक्चर लागले आहेत? कंतारा लागला आणि मी शिवाजीराजे भोसले बोलतो, दोन पिक्चर लागले. बोलू नको. तो मला घ्यायची पॅन्ट, तर आता मी बघतोय की स्नीचमध्ये आहे की नाही. तिथे नाही भेटली तर मग जाणार आपण झुडिओला. आणि झुडिओला दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, मी आता सांगत नाही, ते झुडिओला गेल्यावर सांगतो. ऍक्च्युली त्या गोष्टीसाठी आपण स्पेशली मॉलमध्ये येतो दरवेळेला. आता आपण पहिला आधी स्नीचमध्ये जाऊया आणि ती वस्तू म्हणजे जी जीन्स आपल्याला पाहिजे ना, म्हणजे ऐका बघू, नाही पसंत पडली तर मग झुडिओला जाणारच आपण. हा मागचा सीन झाला होता, पण आज ढकलतोय मी. ही आहे ऑप्शन, जशी मला पाहिजे तशी मला वाटते घ्यायची, तरी पण मी एक दोन ट्राय करणार, नंतरच मग खाली करीन बघायला, कारण मला जशी पाहिजे तशी वाटते की आहे म्हणून. बाकी मी तर सोडली तर आता ऑप्शनच नाही माझ्याकडे दुसरी कुठली बघायला, सो मी टाइम वेस्ट करत नाही आणि झुडिओला जाऊया आता. तर माझ्या कमरेला बसलेला स्नीच पॅन्ट आहे, सो ही ट्राय करतो, ही ट्राय करतो. आणि त्याच्यानंतर मग जी दुसरी वस्तू इम्पॉर्टंट आहे ज्यासाठी आपण नेहमी मॉलमध्ये येतो ती तुम्हाला दाखवतो. चला तर आता वळूया मूळ मुद्द्याकडे. तो मुद्दा इकडे आहे. हां, सो चेक करून बघतो आधी. कापड क्वालिटी एक नंबर आहे आणि ह्यातले माझ्याकडे आधी पण दोन आहेत. सो मी मॉलला ह्या गोष्टीसाठी खास आलो, ह्या गोष्टीसाठी नाही. तर आता ही वस्तू घेऊया, ब्रँडिंग बघू नका, ही वस्तू घेऊया आणि ही चेक करून घेऊ.
सो कधी मॉलला आल्यानंतर आहे ना ब्लॉग करावा असं वाटतो, पण इथले सगळे रिस्ट्रिक्शन असतात की ब्लॉग म्हणजे शूट वगैरे करायचं नाही, त्याच्यामुळे ह्याच्यात ना बरेच वेळा मॉलला आलो पण करायला जमलं नाही. आज पण थोडासा तसंच झाला, पण आम्ही तरी पण चोरून चोरून घेतलेले आहेत. सो आता पुढचं प्लॅन काय आहे की आता सगळं जे आम्हाला दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या आणि महत्त्वाची वस्तू जी घ्यायची होती तर ती घेऊन झाले. आणि आता आम्ही जातो स्टेशनला, तिथून जायचं ठाण्याला आणि ठाण्यातनं मग रिटर्न आपण जाणार आहोत गुहागरला. सो दोन तीन दिवसांनी परत नंतर मुंबईत येणं होईल. सो जसं येईन तर परत पुढे आपण काय ना काय दाखवू. आता आपण इथून जातोय कल्याणला, कल्याण स्टेशनला, कारण जायचंय ठाण्यामध्ये. आणि ठाण्यामध्ये जर जायचं असेल तर कल्याणवरून फास्ट ट्रेन वगैरे भेटेल. डोंबिवली थोडं लांब आहे इथून, सो मग आम्ही कल्याणला इथून जातो. बदलापूर, बाणोली, परेल. परेल म्हणजे मला वाटते अपची आहे परेल, परेलने जायला लागेल. सो बाय the way दोन तिकडे काढलेले आहेत आणि आता आम्ही जातोय पुन्हा एकदा गुहागरला. चला, आता आम्हाला तुतारी एक्सप्रेस भेटली, म्हणजे ठाण्याला आम्ही बसलो आणि आता सकाळी मला वाटते पाच एक वाजता आम्ही पोहोचू. जनरलला फुल गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही स्लीपरचा डबा बघितलेला. आता काय थोडासा फाईन बसेल, तो भरणार आहे कॅमेरामॅन. चला आता सकाळी आपण उतरूया चिपळूणला आणि तिथून मग आपल्या या व्हिडिओचा एंड करूया.
ट्रेनमध्ये प्रवास करत असताना मला असं वाटलंच नव्हतं की मी माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीला भेटेन. तर ही काही मंडळी आहेत जे आपले व्हिडिओज बघतात आणि याच्यावरून मला समजलं की आपल्या व्हिडिओज दापोली मंडणगडपर्यंत बघितल्या जातात. तर ती छोटीशी आमची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर आहे ना आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या वेगवेगळ्या विषयावरती. मला त्यांच्याकडनं खूप सारी माहिती भेटली आणि लवकरच आपण यांच्याबरोबर दापोलीतले काही वेगवेगळे ठिकाणंसुद्धा आहेत ना एक्सप्लोअर करणार आहोत.
समजा आता मला उद्या कोणाला सांगायचं असेल, माझी माहिती आता तुम्ही दिलेली पाहिजे ना, ती मला मिळाली.
तुम्ही माझ्याबद्दल तुम्हाला माहिती दिली.
तुम्ही समजा आता मी तुम्हाला प्रश्न केला, तुम्ही असं करत होता, असं करत, हे उत्तर नाही ना माझ्या प्रश्नाचं तुम्ही दिलेलं. आता तुम्ही जी माहिती दिली ते उत्तर मला पडलं, मला माहिती नाही.
मला असं वाटतं माझं चुकलं, सॉरी म्हणतो पैसे भरा.
इथे आम्ही सुरुवातीलाच तयारी केली होती की फाईन बसला तर आपण तो भरणार आहोत. आणि इथे आम्ही टी सीना फक्त एवढंच विचारत होतो की फाईन कोणत्या पद्धतीचा वगैरे असतो, तर त्यांनी इथे उलट उत्तरं आम्हाला दिलीत आणि मग मी त्यांची थोडीशी हुज्जत घातली. त्याच्यानंतर मग जो काय फाईन होता तो जवळजवळ सहाशे नव्वद रुपयाचा फाईन होता दोघांचा. त्याबद्दलसुद्धा मी त्यांना विचारलं की कशा पद्धतीने हा फाईन मारला जातो, तर त्यांनी देखील त्यावेळेलासुद्धा यांना अर्कटगिरीची उत्तरं दिलीत. फाईन वगैरे मारला इथपर्यंत ठीक आहे. नंतर काही लोकं जे होते, काही पॅसेंजर होते स्लीपर कोचमध्ये स्टँडिंगमधून जात होते. सो त्यांना मी विचारलं की तुम्ही ह्यांच्याकडून फाईन घेतलात का, तर त्यांनी त्याच्यावरती उलट उत्तर दिलीत आणि निघून गेलेत. सो ह्या टी सी, हे जे टी सी आहेत ना, यांचा चेहरा बघून ठेवा. जर तुम्हाला कधी प्रवासामध्ये दिसत आहेत ना तर ह्यांना नक्की जाब विचारा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला मुंबईचा जो प्रवास होता तो झाला आहे. ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, सो म्हणून मग आम्ही स्लीपर कोचचा डबा घेतलेला आणि जो काही एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. भेटू मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.